अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल
शिक्षक भरतीचा निकाल जाहीर करा, जाहीर करा. शिक्षक भरतीचा निकाल जाहीर करा, जाहीर करा. शिक्षक
शिक्षक भरतीचा निकाल लागला नाही, काय सांगाल याबद्दल?
आतापर्यंत राज्यामध्ये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी नियमाप्रमाणे दरवर्षी घेणे बंधनकारक आहे नियमाप्रमाणे, परंतु या भरती प्रक्रियेचे 5-5 3-3 वर्ष खंडित होते. अशा स्थितीत तिसऱ्या अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचे आयोजन राज्य परीक्षा परिषदेकडून करण्यात आले आणि त्याचे नुकतेच 24 मे ते 6 जून दरम्यान आयोजन करण्यात आले होते. हा कालावधी जवळपास 70 दिवसाचा उलटून गेला. अशा स्थितीत राज्यातून विविध प्रकारे परीक्षार्थी व युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने निवेदनाद्वारे परीक्षेचा निकाल घोषित करून लवकरात लवकर शिक्षक भरती करण्यात यावी ही मागणी केली आहे. पण परीक्षा परिषदेचे यावर मौन आहे आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचा हा प्रकार आहे. लवकरात लवकर त्या परीक्षेचा निकाल जाहीर करावा व परीक्षेच्या गैरप्रकाराबाबत जे राज्यांमध्ये चर्चा चालली आहे त्याबाबतही सखोल चौकशी करण्यात यावी ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांनी मागील अधिवेशन काळामध्ये शिक्षक भरतीच्या सॉरी पोलीस भरतीच्या 10,000 पदांची जाहिरात प्रकाशित करण्याची घोषित केली होती, परंतु त्याला अनेक दिवसाचा कालावधी उलटला. त्यावरही दुसरे विधिमंडळाचे अधिवेशन उलटून गेले, तरीही अद्याप पोलीस भरतीची जाहिरात प्रकाशित नाही. या प्रकारे असाच जर वारंवार विविध विभागातील विद्यार्थ्यावर अन्याय चालूच राहिला तर हे विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरले तर नवल वाटू नये.